देव काय आमचे मालक, मी काय त्यांची बेसन बा छायला बेसन हा नाही, बेसन भाकर नाही. हा देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नाकर व खर्चायला काय विसर पडला रे बाप. जाऊन मी देवाला परत विचारतो. देवा देवा,
माझा मित्र तिकडे जाणार.
तिकडं सारं विसरून येणार.
आता काय झालं बोरे?
तुम्ही मला काय सांगितलं?
घाबरले असते, थरथर केला असेल त्यांनी तुला.
तर तर केल्याने घाबरल्याने मग रस्त्यामध्ये मला आठवण पडून गेली.
मग हा?
मला तुम्ही सांगितलं ना ते देव काय आमचे मालक, मी काय त्यांची बेसन भाक नाही, बेसन भाकर. हा हा हा, आलं आलं लक्षात.
दुसरं दुसरं
देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नाकर व खर.
आता तेच काम लागतील. त्यांनी बोलत तुला खरोखर आमचे मालक, आम्ही तर त्यांचे नोकर आणि चाकर.
हे तर मला येत होत मग
मग का पैसे लागला
करायला आठवण पडली होती म्हणून विचारायला.
जा.
हो हो. देव काय देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नोकर चाकर.
आला का नाही सुदामड्या पातावड्या नावड्या खवड्या तीन लावड्या.
आता तुम्ही मला काही पण मला मला राग येणार नाही.
म्हणजे
माझं नाव बदल झालं,
म्हणजे वार बदल, तारीख बदल, दिवस बदल, महिना बदल.
त्याप्रमाणे माझ्या नावाची बदल.
काय नाव?
देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नोकर चाकर.
ओ देव कोण तुमचे? अरे देव कोण तुमचे? तुम्ही का देवाचे लोल करे लोल करे, आबे लड्डू जाबे लड्डू, देवाच्या पुढचा मटू मटू. चल मेला हट, चल मेला हट, चल मेला हट. दादा
जातो ना.
ऐ, हात वर कर, हात वर कर, हात. हॅलो सगळ्यांच्या खाली असा.
हा.
हॅलो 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 जोरात आणि रड रड. ऐ, वर, वर, वर. हात वर मेला बबल मोठ्याने वर वर रड जोराने. ऐ, हात वर कर असा, असा. वर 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 मोठ्याने. इकडं नको बोंबलू, इकडं नको बोंबलू. ऐ, हलकट मेल्या, वर हात कर. कानाच्या मागं जाड काढीन. ही जागा माझी, तिकडे जाऊन बोंबाल. हा.
ऐ, मला पाहिजे तुला कोरडू.
काय रे, काय झालं रे तुला?
या देवा आपले भाऊ
हे काय चला आपले भाऊ असेल ना करतात काय बोलायला तिथं काय करी लागली तुला?
तुम्ही काय घाबरल्या हो?
घाबरला असते ना त्या? मग
तुम्ही मला सांगितलं म्हणजे देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नोकर चाकर.
हा? हा?
त्या ठिकाणी गेलो, त्यांना म्हटलं देव काय आमचे मालक, मी काय त्यांचा नोकर चाकर.
मालक काय
त्या डायरेक्ट मला म्हणाल्या देव काय तुमचे मालक, तू काय देवाचा लोलक रे लोलक, आबे लटू जाबे लटू, देवाच्या पुढचा गट्टू माटू झाटू मटू पंचू पटा.
काय म्हणाले? मालक लोलक्याची पदवी दिली तुला, आनंद झाला माझ्या मनाला रे मित्रा.
म्हणजे लोलक्याची पदवी मला दिली आणि आनंद तुमच्या मनाला झाला.
हा हो
काय देवा तुम्ही पण, म्हणजे मला अपमान झाला, मला दुःख झालं, तुम्हाला आनंद झाला.
काय तुला दुःख झालं, मला आनंद झाला. मग हे मी तुला सांगतो ना, बघ तुला लोलकीची पदवी दिली.
म्हणजे हो
सकाळी माणूस उठल्यावरती काय करतो?
जेवायला बसतो.
हो थोबाडा बी धुत नाही, मुख मंजन करतो.
हा हा नाही नाही हा
मुख मंजन झाल्यावरती
डायरेक्ट हागायला जातो,
तिथून आल्यावरती
पूजाचं ताट घेतो मंदिरात जातो.
आग बघते
हा अंग तोंड धुतो, कपडे घालतो, पूजाचं ताट घेतो, मंदिरात जातो.
हा मंदिरात जातो.
हा
महारुद्र महाराजांच्या मंदिरात गेल्यानंतर काय लागतं?
आपल्याला पहिले पायऱ्या लागतो, दरवाजा
बरोबर, कमान येत दरवाजाच्या आत,
ओटा लागतो, ओट्यानंतर कमानी दरवाजा लागतो, घंटा लागतो.
दरवाजाच्या आत लोल आणि त्या घंट्यामध्ये
घंटा म्हणजे तो लोलक असतो हलवायचा,
बरोबर आधी मान त्या लोलकाला, नंतर मान त्या,
लोलकाला मालकाला.
म्हणूनच तुला लोलकेची पदवी दिली ना, आता ते जाऊ दे. त्यांना म्हणा मी देवाचा गडी आहे म्हणा.
हा देवाचा गडी
गडी गडी बोलल्यानंतर त्या घाबरतीलच.
खरंच.
हा आणि नाही घाबरले का डायरेक्ट माझ्याकडे.
आता जाऊन त्यांना सांगतो मी देवाचा गडी म्हणून. बरोबर. आता थांबा थांबा थांबा.
काय काका?
ए आता मला काही पण बोलला ना राग येणार नाही.
काय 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 अजून बदल काय रे?
माझं बदल नाव केलं देवानं. मग तुम्हाला माहिती का माझं नाव काय आहे? देवाचा गडी, मी देवाचा गडी
मुलींनो, ऐकलं का? एकाच्या पाटलाची वाड्याची जिनेला पाय असतात त्याच्या लोक तळ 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 तळ.
गडी.
खाली बसवा. ए भाऊ, ये थांब ना.
काय हो हा
मी पाय कुणीकडे ठेवू?
ठेव ना पहिले पायरीवर. बापरे, पायरीच मोडून टाकशील तू तर.
माहित नाही तो कोण आहे काय.
माहित नाही ना? बर,
तू काय खातो, काय आणतो, कुठं राहतो? तुला देवाला घेऊन ये वय.
तुम्ही बसा या ठिकाणी, माझ्या देवाला घेऊन येतो. बसा तुम्ही, लाईन धरा.
आम्हाला बस बस बसवतो बसा मुलींनो, जा घेऊन ये.
बसा बसा. आता जातो, माझ्या देवाला घेऊन येतो.
आम्ही घाबरत नाही, आम्ही घाबरत नाही, जा.
बसा ना तुम्ही, बसा. देवा,
काय रे?
त्या गवळणी मला घाबरत नाही.
घाबरत नाही?
तुम्ही आता चला चला.
अरे चल माझ्या सोबत, मारता मारता मारून टाकतो आणि पोलीस स्टेशन मध्ये नाव तुझं सांगतो रे मी.
म्हणजे तुम्ही मारून टाकणार, मला फाशीवर चढवणार.
अरे तू चल.
चला.
बोलतो तो.
ही फारमची कोंबडी.
हा, मोदी हे दोन नंबर आहे.
आहे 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 गावरानी कोंबडी.
हा?
आहे गावरानी कोंबडी.
हे काय म्हणले ते?
तिने सुद्धा माझा अपमान केला देवा.
अपमान केला.
हो,
हे तीन नंबर.
हे कॉकरेल, हिने सुद्धा माझा अपमान केला.
आणि हे
ही लावरी, हिने सुद्धा माझा अपमान केला.
अपमान केला, मग मला का सांगितलं नाही तू आधी?
तुम्हाला तेव्हा तर सांगतोय मी.
हा?
मग ही खुरूप कोंबडी, हिने सुद्धा माझा अपमान केला.
आणि हे आणि काळी बिडी
हिने सुद्धा माझा घोर अपमान केला महाराज. हिने अपमान केला, अपमान केला.
बोलू नको आता,
ते खोटं बोला. माझ्या देवाला राग आला तर तिला वाचू देणार नाही.
बोलू नको.
नाही, माझ्या देवाला राग आला तर ती वाचत नाही, म्हणजे वाचत नाही. राधा राधा, मला वाटलं कुठे जातो, मारून टाकली, पण गेला तिचा.
अरे इकडे रे इकडे, तिचा माझा जन्म जन्माचा प्रेम आहे, म्हणून मी तिला काही बोलू शकत नाही.
हो, हा हा,
तिच्याकडे पाहतानाच मी आता
कोंबडी सारखा आवरावून गेलो. ए, उठा उठा. उठत नाही. देवा, ओ देवा, या का उठत नाही?
हो का
अंड्यावर बसल्या
कुठं अंड्यावर आहे का?
कोंबड्या.
हा.
राधे सांगतो तुला, राधे सांगतो तुला, राधे सांगतो तुला, राधे सांगतो तुला, तुम्ही पण लवकरात लवकर देवाचं नाव घ्या आणि तुमचा मार्ग मोकळा करा.
का नको देवाचं नाव, देवाची भक्ती बघा, मारुती बाबाच्या नावाने आज तिसरा दिवस, किती भाविक भक्त जमले.
हो,
पण डाव खेळायचा का? डाव डाव डाव
चालेल चालेल, तुम्ही जे सांगणार ते
नाही, तुम्ही रडी खेळतात खेळतात तुम्ही अजिबात नाही.
ते तर माझे धंदेच आहे.
रडत रडत खेळायचं नाही, डाव खेळायचा.
तुम्ही कितीही खरं बोलले तर मी तर माझं काम सोडणार नाही.
हा असं चालायचं.
हा,
तुम्ही ते केले तर आम्हालाही करमत नाही ना, त्याशिवाय आम्हालाही बरं वाटत नाही.
असं नाही. चालेल
मग बजाव, मी भक्तीला सुरुवात करते.
चालेल.
किती करशील रे घोडी, किती करशील रे घोडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी रे कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी ओ कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी. किती करशील रे घोडी, किती करशील रे घोडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी रे कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी रे कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी रे कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी कानोबा, खेडे जाऊ जाऊ नको रडी. मला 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 दिलीत बोलास आला तुझ्यावर हिरा, नाही कुणाशी ठाव, नाही कुणाशी ठाव. मला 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 दिलीत बोलास ठाव, आला तुझ्यावर हिरा, नाही कुणाशी ठाव, नाही कुणाशी ठाव. किती करशील रे घोडी करशील रे घोडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी. दब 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 गडी आला कुठून गाव दिला झोपून गेला पुढे गावातून गेला पुढे गावातून. दब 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 गडी आला कुठून गाव दिला झोपून गेला पुढे गावातून गेला पुढे गावातून. किती करशील रे घोडी किती करशील रे घोडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी रे कानोबा खेडेगाव जाऊन परडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी कानोबा खेडेगाव जाऊन परडी. नामा म्हणे सकळ बन्नी दामाजीचे तुला.
म्हणे सकळ जन्मे रामाजीचे कानोबा, खेडे गाव जाऊन कोलडी.